आषाढी एकादशी निमित्त शहरातील विविध मंदिरांमध्ये भाविकांनी आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन घेतले.
शहरात आषाढीच्या निमित्तानं मंगलमय वातावरणात विविध विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भक्तांनी दर्शन घेतलं. यावेळी चोपड विठ्ठल मंदिर, जोशी गल्ली, जुने विठ्ठल मंदिर, भडंगे विठ्ठल मंदिर, बाळवेस विठ्ठल मंदिर, अवंतीनगर विठ्ठल मंदिर या मंदिरात पहाटेपासूनच भक्तांची मोठी मांदियाळी पाहायला मिळाली. काकड आरती, अभिषेक, भजन, कीर्तन, महाप्रसादांचं वाटप आणि निरूपण यांचा आस्वाद घेत हर्षोल्लासात दिवसभर वैष्णवांची गर्दी मंदिरात पाहायला मिळाली.
आज या चौपाड विठ्ठल मंदिरामध्ये सकाळपासून 5:30 वाजता काकडा आरती झाली. त्यानंतर डॉक्टर विवेक चांदूरकर आणि मल्लिकार्जुन या दोघांचीही या ठिकाणी महापूजा संपन्न झाली. त्यानंतर 6 वाजता मंदिर आपण दर्शनासाठी भाविकांना इथे आपण प्रस्थ सोडलेला आहे. तर सकाळपासूनच अशी मंदिरे ही मंदिरात गर्दी आहे. तर यामध्ये आज दिवसभर मंदिरात प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आहे.
यावेळी लहान मुलांपासून वयोवृद्ध आणि तरुणाई सर्वांनीच विठ्ठलाच्या विविध मंदिरात दर्शन घेतलं.